चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. मित्रांनो, अतिशय महत्वाचं लक्षात घ्या, ज्यांना शंभर पेक्षा कमी मार्क आहेत दोन हजार तेवीसच्या टेटला, त्यासाठी सुवर्ण संधी आहे. पुन्हा नंतर त्यानंतर कधी पाच वर्षे सहा वर्षे कधी शिक्षक भरती होईल किती जा सांगता येत नाही. वातावरण गरम आहे, चान्स आहे, संधी आहे, फायदा करून घ्या. नवीन तिसरी टेट आहे तर तिसरी टेटची त्या ठिकाणी वय किती आहे, किती वय शिक्षक भरतीसाठी आहे. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी एज्युकेशन काय, तुमची पात्रता काय आणि कधी होणार आहे, सविस्तर आपण सर्व पाहणार. ओके, सर्वांना नमस्कार. चला हा चला पांडुरंग दहा टक्के जे आहेत ते होणार आहे भरती घेतलं मी, तरी पण सांगतो, काळजी करू नका. ठीक आहे, त्यावेळी सुद्धा घेतोय. ठीक, आता या ठिकाणी जे आपण पीडीएफ बनवले आहे ती तुमची टेट तीन साठी आहे. काय त्या ठिकाणी शिक्षक भरती तिसरी जी टेट होणार आहे ती कधीपर्यंत असणार आहे बघा. अगोदर काय होणार आहे आता यावेळेस यावेळेस असं होणार आहे की तुमची जाहिरात अगोदर येणार आहे जागांची आणि नंतर टेट होणार आहे. आता काय झालं आपलं कोर्टाच्या रट्ट्यामुळे टेट घेतली, वर्षानंतर शिक्षकच्या जागा त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे, त्यात बी अकरा हजार पंच्याऐंशी भरल्यात, बाकीच्या त्या ठिकाणी आता वेटिंग. तर तसं हे तिसऱ्या टेटला असणार नाही. इथं अगोदर सुरुवातीला तुमच्या जागा जाहीर होणार आहे, जागा अगोदर जाहीर होणार आहे, त्याच्यानंतर तुमची टेट होणार आहे. सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. चला तर बघा या ठिकाणी मित्रांनो, शैक्षणिक तुमची पात्रता सर्वांना माहिती, तरी पण एकदा संपूर्ण डिटेल ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. दुसरी गोष्ट, यामध्ये अनेक मुलांचे कालच मला त्या ठिकाणी की सर तिसऱ्या टेटसाठी वय किती आहे, तर एज या वयाचं सुद्धा त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला सविस्तर पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. सर एज लिमिट करा दोन साठी वाढेल का? सर तुमचं किती सांगतो, संपूर्ण घेतोय त्या ठिकाणी. बघा आता या ठिकाणी तुमचं पहिली ते बारावी पर्यंत संपूर्ण डेट घेतोय. आता वर्ग आणि शिक्षण त्या ठिकाणी तुमचं वय किती आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर निवड कशी होती, निवड तुम्हाला माहिती आहे, जागेनंतर तुमच्या मार्कानुसार निवड होती, ते घेतोय मी. ठीक आहे, जाहिरात कधी येणार आहे हा महत्वाचा आहे. जाहिरात कधी येणार आहे तर लक्षात घ्या, तुमची जाहिरातची शक्यता त्या ठिकाणी ऑगस्ट ते सप्टेंबर मध्ये आहे. जाहिरात ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान असणार आहे. जागा कितीपर्यंत येऊ शकतात नवीन टेट थ्री साठी? बघा टेट तीन साठी जागा ज्या येणार आहेत, शक्यता किती आहे जागा, तर पंधरा हजार प्लस मध्ये जागा येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. किती? पंधरा हजार प्लस. का बरं एवढ्या जागा? कारण नवीन त्या ठिकाणी आहे का विधानसभा निवडणूक.
विधानसभा निवडणूक असल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा एक तिसरी जी टेट कोर्टामुळे होणार आहे आणि या तिसऱ्या टेटला एक पंधरा हजार प्लस जागा असतील, लक्षात असू द्या. पहिल्या टेटला आता ही दुसरी टेट झाली एक एकवीस हजार जागा सांगितलं की तीस हजार, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगितलं का त्यांनी वीस हजार. ठीक आहे, तर आपण एक होप ठेवू की पंधरा हजार प्लस त्या ठिकाणी तुमच्या जागा असणार. ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान तुमची जाहिरात असेल आणि त्या ठिकाणी ऑक्टोबर च्या एक साधारणतः वीस पंधरा ते वीस वीस बावीस मध्ये समजून घ्या, वीस बावीस ऑक्टोबर मध्ये तुमची टेट होण्याची चान्सेस जास्त आहे. जरी त्या ठिकाणी त्यांनी कोर्टाच्या मॅप मध्ये रोड मॅप मध्ये सांगितले ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, पण शक्यता आहे त्या ठिकाणी वीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची जी नवीन तिसरी टेट आहे ती तिसरी टेट होण्याची चान्सेस जास्त आहे. म्हणजे मला विचार जर केला तुम्ही सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर जाहिरात येईल तर हा एप्रिल महिना समजून घ्या संपून गेलेला आहे, संपलेला आहे. मे एप्रिल संपला, मे जून जुलै ऑगस्ट एक चार पाच महिने तुम्हाला मिळतात पुन्हा एक शेवटचा, आणि एकदा जॉब लागला पुन्हा त्या ठिकाणी पुन्हाही परीक्षा त्या आहेत त्या कचाटीत राहता येत नाही. हा चला, काय दहा टक्क्याचं घेतोय मी, काळजी करू नका, घेतोय सर्व घेतो. काय म्हणतो आशू वैशू घेतो दहा टक्केच जागा भरतीला मला चौऱ्याण्णव मार्क आहेत, प्रकल्पग्रस्त होईल रे. हो हो, आशू विशू काय प्रकल्पग्रस्त असेल, प्रकल्प घेणार आहे मी लेक्चर त्या ठिकाणी. तर प्रकल्पच्या अनेक त्या ठिकाणी बघा तुम्ही अठ्ठ्याण्णव वाला मुलगा सुद्धा लागला प्रकल्पाला, अठ्ठ्याण्णव वाला मुलगा प्रकल्पचा लागलाय त्या ठिकाणी, त्यामुळे तुमचं त्या ठिकाणी आरामशीर त्या ठिकाणी तेवढं होईल. हो ना, सांगितलं मी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव येईल ना आराम. मी तुम्हाला मग काय सांगितलंय की एक जो दुसरा टप्पा असणार आहे पाच ते सात मध्ये इथं मार्क आहेत तेवढे कमी त्या ठिकाणी येऊ शकतात. आता या ठिकाणी बघा तुमची पात्रता त्या ठिकाणी काय आहे, नेमकी पात्रता पात्रता आता इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी या वर्गासाठी तुमची पात्रता कोणती आहे. तर पहिली ते पाचवी जर म्हटलं तर त्या ठिकाणी तुमचं कंपल्सरी आहे, कंपल्सरी डीएड पाहिजे, कंपल्सरी त्या ठिकाणी तुमचं डीएड पाहिजे तरच तुम्ही इयत्ता पहिली ते पाचवी साठी पात्र आहात. तुम्हाला टेटला गंज दोनशे की दोनशे मार्क आहे आणि तुमचं त्या ठिकाणी डीएड झालेलं नाहीये. ठीक आहे, त्यात पुन्हा दुसरी तुमची कुठली आहे, टीईटी पेपर एक पास पाहिजे, डीएड प्लस टीईटी पेपर एक पास जर असाल तरच तुमचं एक ते पाच साठी काम होईल आणि तुमचं डीएड आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पेपर दोन जर पास असाल तर मित्रांनो इथं तुमचा उपयोग होणार नाही, लक्षात असतं. पेपर एक तुम्हाला कंपल्सरी पास असावाच लागेल तरच. ठीक आहे, एक ते पाच. आता बीएड वाला विद्यार्थी आहे तो एक ते पाच साठी क्वालिफाय आहे का, तो एक ते पाच साठी शिक्षक होऊ शकतो का, तर अजिबात नाही. बीएड वाल्याला त्या ठिकाणी कोर्टात सुद्धा त्यांचं मॅटर दिलं केस होती तर त्या ठिकाणी पूर्णपणे कोर्टाने सुद्धा नाही म्हणजे बीएड साठी एक ते पाच नाहीच, त्यांचं आहे सहा ते आठ आणि सहा ते बारा पर्यंत. आता बघा या ठिकाणी डीएड वाला मुलगा आहे त्याला पेपर एक एक ते पाच साठी फॉर्म भरायचा असेल तर पेपर एक पास पाहिजे टीईटी, त्याला जर सहा ते आठ ला फॉर्म भरायचा तर TET पेपर दोन पास पाहिजे, डीएड प्लस TET पेपर दोन. आता बघा, एखादा बीएड वाला मुलगा आहे ज्याने बीएड केलेला आहे आणि त्याला वर्ग सहा ते आठ साठी त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, तर मग त्याचं त्या ठिकाणी काय पाहिजे, एक म्हणजे तुमचं बीएड पाहिजे. दुसरी गोष्ट बारावी तर कंपल्सरी आहे बरं का, बारावी तर कंपल्सरी आहे, पेपर एक बारावी कंपल्सरी आहे. एज्युकेशन काय, बारावी, डीएड आणि TET पेपर एक पास असेल तरच तुम्हाला कमेंट घेतोय मी तुमच्या, एकदा हे पूर्ण झालं की कमेंट घेतो, ठीक आहे. हा, आता डीएड वालाच मुलगा आहे पण त्याला त्या ठिकाणी सहा ते आठ ला क्वालिफाय व्हायचं आहे किंवा फॉर्म भरायचा, मग त्याची या ठिकाणी पदवी असणं गरजेचं आहे. डीएड प्लस पदवी म्हणजे डीएड बी झालेला असावं त्याचं आणि प्लस मध्ये त्याची डिग्री सुद्धा असेल तर, आणि त्याचबरोबर TET पेपर दोन पास असणं कंपल्सरी आहे. एवढ्या अटीत जर पूर्तता करत असेल तरच तो सहा ते आठ ला फॉर्म भरू शकतो. आता बीएड वाला व्यक्ती आहे त्याला सहा ते आठ ला फॉर्म भरायचा आहे तर याचं त्याचं त्या ठिकाणी बीएड ऑलरेडी पदवी झाले, बीएड करावं लागणार आहे. बीएड झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला TET पेपर दोन पास असणं कंपल्सरी आहे. जर त्याच्याकडे TET पेपर दोन पास नसेल तर बीएड वाल्याला सहा ते आठ ला फॉर्म भरता येत नाही, लक्षात असू द्या. आणि नऊ ते बारा साठी इथं तुम्हाला अट कुठली आहे ना, TET ची अट आहे, ठीक आहे, पेपर एक ची अट आहे ना पेपर दोन ची तुमची नसेल तरी नऊ ते बारा ला तुम्हाला त्या ठिकाणी काय लागतं, केवळ तुमचं बीएड कंपल्सरी आहे, ठीक आहे, बीएड कंपल्सरी त्या ठिकाणी आहे. डीएड वाला नऊ ते बारा ला फॉर्म भरू शकतो का, तर अजिबात नाही. डीएड वाला त्या ठिकाणी नऊ ते बारा ला फॉर्म भरू शकत नाही, लक्षात असू द्या. सर सीटीईटी ऑगस्ट वीस तेवीस यांना सेकंड काय टप्प्यात चान्सेस असेल का? शक्यता त्या ठिकाणी शक्यता आहे बरं का, की जे आता सीटीईटी होणार आहे ना तर त्यांना चान्सेस दुसऱ्या टप्प्यात नसणार त्यांना, तीन हा टेट जी थ्री असणार आहे तिसरी टेट त्यामध्ये चान्सेस. आणि दुसरी गोष्ट इथं बघा, इथं तुम्हाला काय पाहिजे, जर तुमचं TET पास नसताल हरकत नाही, सीटीईटी तुमचा पेपर एक पास पाहिजे. इथं तुम्हाला TET दोन पास नाही, सीटीईटी पेपर दोन तुमचा पास पाहिजे, ठीक आहे, बाकी सेम आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी झाले, ठीक, जाहिरात सांगितले. निवड कशी होती तुम्हाला माहिती आहे. आता अगोदर तर आपली एक्झाम झाली तुमची सर दोन हजार तेवीस ला जी टेट आहे दुसऱ्या टेट वाल्यांची एक्झाम झाली आणि जाहिरात वर्ष संपल्यानंतर जागा झाली. परंतु आता तिसरी जी टेट असणार आहे या तिसऱ्या टेट मध्ये काय असणार आहे बघा, तिसरी टेट यामध्ये तुमची जाहिरात अगोदर येणार आहे.
त्यानंतर तुमची टेट होणार आहे आणि निवड तुमच्या मार्कानुसार. टेटला जे तुम्हाला गुण मिळतात, टेटच्या टेटला जे मार्क असतात त्या मार्कानुसार तुम्हाला जे प्राधान्यक्रम येतात. मग समजा तुम्हाला झेडपीचे प्राधान्यक्रम आले, तुम्ही जे भरले झेडपीचे, ज्या जिल्ह्याचे आले त्या जिल्ह्याचे, मनपाचे आले मनपाचे त्या ठिकाणी प्राधान्यक्रम भरले, नगर परिषदचे आले नगर परिषद त्या ठिकाणी प्राधान्यक्रम भरले आणि तुम्हाला कमी मार्क असेल किंवा जास्त मार्क तरी तुम्हाला खाजगी संस्थाचे सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्यक्रम येतात, हे सुद्धा भरले. हे तुम्ही जे प्राधान्यक्रम दिले आणि तुम्हाला जे टेटला मार्क आहे त्याच्यानुसार तुमची निवड होत असते. ठीक आहे. आता तुमचं वय बघा, या ठिकाणी वय महत्वाचं आहे. वयाचा प्रॉब्लेम भरपूर जणांचा आहे, तर वय महत्वाचं आहे. तर वय बघा या ठिकाणी सांगतो, ओपन जे कॅटेगरी आहे ओपनला तुमचं कमीत कमी अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त ओपन वाल्या पोरांना अडतीस वर्ष, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात असू द्या. ठीक आहे. आता तुम्ही कास्ट मध्ये आहात, कास्ट मध्ये मग सर्व कुठलीही कास्ट त्या ठिकाणी, मग तुम्ही त्या ठिकाणी एनटी मध्ये आहात, ईडब्ल्यू एस वाल्याला सुद्धा सेम बरं का, ईडब्ल्यू एस वाले ज्यांना ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एस वाले सुद्धा अठरा ते अडतीस वर्षाचे, अठरा ते अडतीस वर्षाचा ईडब्ल्यू एस वाले कास्ट, एनटी मध्ये आहात, ओबीसी मध्ये आहात, ठीक आहे, एस सी मध्ये आहात, एस टी मध्ये आहात, एसबीसी मध्ये आहात तुम्ही, या सर्वांसाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होऊ शकता, शिक्षक भरतीचा लाभ घेऊ शकता. तुमचं जर त्या ठिकाणी कास्टमध्ये आहात, चौवेचाळीस वर्ष वय असेल, त्रेचाळीस वर्ष एक दिवस जरी झाला असेल तरी तुम्ही यामध्ये ही परीक्षा देऊ शकत नाही, लक्षात असू द्या. वयाचा अनेक जणांनी कमेंट केलेला आहे, लक्षात ठेवा, हे तुमचं वय त्या ठिकाणी आहे. आता वर्ग शिक्षण त्या ठिकाणी तुम्हाला डिटेल दिलेला आहे. पहिली ते पाचवी साठी तुम्हाला सुद्धा सांगितले, पहिली ते पाचवीला काय पाहिजे त्या ठिकाणी तुमचं कंपल्सरी डीएड पाहिजे, कंपल्सरी डीएड एक ते पाच साठी, इथं बीएडचा कॅन्डिडेट आणि त्या ठिकाणी टीईटी पेपर एक किंवा सीटीईटी पेपर एक त्या ठिकाणी पास पाहिजे, कळतंय. सहा ते आठ साठी डीएड तुमचा आहे, त्याचबरोबर प्लस मध्ये तुमची पदवी पाहिजे, डिग्री पाहिजे. घेतले मी थोडं फास्ट घेतो. इथं बीएड वाल्याला फॉर्म भरायचा आहे, बीएड असेल हरकत नाही, बीएड, ठीक आहे. त्याचबरोबर त्याचा पेपर दोन पास पाहिजे, इथं सुद्धा डीएड वाल्याला पेपर दोन पास पाहिजे, एक टीईटी पेपर दोन किंवा सीटीईटी पेपर दोन कुठलाही चालतं. नववी ते बारावी इथं कंपल्सरी बीएड आहे, कंपल्सरी काय बीएड आहे. इथं यांना ना टीईटी ची गरज आहे ना सीटीईटी ची गरज आहे, ठीक आहे. हे फॉर्म भरू शकता. या प्रकारे तुमची टेट तीन आहे. आणि श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ज्या ऍपवर एक तारखेपासून बघा अगोदर लेक्चर टाकलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी एक तारखेपासून तुमचे लेक्चर कंटिन्यू असणार आहे, फ्रीमध्ये आहे. श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, जे डिस्क्रिप्शन मध्ये दिलं नाही, देतोय मी, ठीक आहे. श्री अकॅडमी, या श्री अकॅडमीवर आपले त्या ठिकाणी तुमचे संपूर्ण टेट भरतीचे आणि ज्यांचा ज्यांनी सीटीईटी आता फॉर्म भरला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण अध्यापनशास्त्र आणि बाल मानसशास्त्राचे लेक्चर घेतोय. अगोदर झालेले सीटीईटीचे अगोदर झालेले जे पेपर आहे ते मराठीमध्ये घेतोय. त्याचा आज एक लेक्चर असणार आहे. जे सीटीईटी आहेत आता फॉर्म भरलेले ते सर्वजण त्या ठिकाणी जॉईन. ओके, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. ठीक, तुमच्या कमी M P S C group C result कधी लागेल बघा, एक सोमवारपर्यंत शक्य आहे. नाही लागला तर मग आता अंदाज सांगता येईल, मग खूप आठ एक आठ दिवस आठ दिवस सांगतोय. आणि एक शक्यता त्या ठिकाणी अनेक मुलांचं बघा वेगवेगळ्या ठिकाणचं आहे. आता अनेक मुलांचं त्या ठिकाणी एक वाद संवाद झालेले आहेत, सुसंवाद म्हणता येईल त्यांना, की कट ऑफच्या बाबतीत सगळीकडे कट ऑफ फिरतोय. एक कट ऑफ सर्वकडे सध्या फिरायला परेशान आहेत लेकरं. एक ते पाच ते एकशे दहा हा कट ऑफ फिरायला सर्वकडे. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या प्राधिकरण तुमची त्या ठिकाणी असं कळतंय की वेटिंग लिस्ट जी आहे ती सुद्धा प्राधिकरणाची लागणार नाही यावेळेस. मंत्रालयाच्या जागा आहेत त्याची लागेल, परंतु प्राधिकरण जे वेगवेगळे आहेत त्या प्राधिकरणानुसार त्यांची वेटिंग लिस्ट न लागता काय होणार आहे लक्षात असू द्या, त्या जागा दुसऱ्या वर्षीच्या नवीन जाहिरातीमध्ये समाविष्ट होणार आहेत. ये त्यामुळे कट ऑफचा एक सोडून द्या, रिझल्ट तुमचा एक सोमवारपर्यंत असेल. सोमवारी, आज संडे आहे, उद्या तुमचा रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहेत जास्त. सोमवारी नाही लागला तर मंगळवारी आहे, आणि जर नाही लागला तर मग आता विचार करणं सोडून द्या, परंतु शक्यता त्या ठिकाणी आहे एक सोमवार मंगळवार दोन दिवसात लागण्याचे चान्सेस आहे. चला एकोणपन्नास पॉईंट पन्नास काय म्हणताय काही कळत नाही, ट्वेल्थ मध्ये आहेत. हा, एज्युकेशन तर सांगितलं तुम्हाला चाळीस टक्के कास्ट वाल्याला, ओपन वाल्याला, कास्ट वाल्याला चाळीस टक्के, ओपन वाल्याला पंचेचाळीस टक्के. हो, आणि तेवढे मार्क सरासरी सगळ्याला असतात. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो. ठीक आहे, चला कमेंट करा, काही प्रॉब्लेम असेल नक्की आपण घेऊया.